कामगारांच्या कामाचे तास वाढवले जाणार आहेत. नऊ तासांऐवजी आता बारा तास काम करावं लागणार आहे. कर्मचाऱ्यांना ओव्हरटाईम मिळणार आहे. वीस कामगार असलेल्या आस्थापनांना निर्णय हा लागू होणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. कामगारांच्या कामाचे तास वाढवले गेलेले आहेत. नऊ तासांऐवजी आता बारा तास काम करावं लागणार आहे. कर्मचाऱ्यांना याचा ओव्हरटाईम देखील मिळणार आहे. वीस कामगार असलेल्या आस्थापनांना हा निर्णय लागू केला जाईल. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य मंत्रिमंडळाची काल बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. नऊ तासांऐवजी आता बारा तास या कामगारांना काम करावं लागणार आहे. गुंतवणूक वाढवण्यासाठी कामगार कायद्यामध्ये बदल करण्यात आलाय. कारखान्यांमधील कामाचे दैनिक तास नऊ तासांवरून बारा तास करण्यात आले. दुकानं, आस्थापनांमध्ये कामाचे दैनिक तास हे नऊ वरून दहा तास असतील. कारखान्यातील विश्रांतीसाठी सुट्टीचा कालावधी पाच तासांनंतर तीस मिनिटं आणि सहा तासांनंतर पुन्हा तीस मिनिटं करण्यात आलाय. तिमाही ओव्हरटाईमसाठी मर्यादा एकशे पंधरा तासांवरून एकशे चव्वेचाळीस तासांवर गेलेली आहे. दुकानं, आस्थापनांसाठी एकशे पंचवीस तासांवरून एकशे चव्वेचाळीस तास करण्यात आले. ओव्हरटाईम न देता काम करून घेण्याच्या प्रकाराला आता आळा बसणार आहे. कामगारांचं संमतीपत्र आवश्यक आहे. मोबदला दुप्पट आणि संरक्षणही द्यावं लागेल.
Zee चोवीस तास.